बर. तिथं आम्ही मग कवर लोक अर्धा एक घंटा मस्त काढले आणि एकाच जोरला इकडं तिकडं उड्या गिड्या मारल्या.
तिथे त्या गवत आहे खाली.
नंतर धरले. गवत आहे खाली, पाणी बी चांगलं आहे.
हा.
नदीला चांगलं पाणी येतंय हा. फुल भरून चालत असं.
तरी आत्ता कमी आहे लय पुलात.
कमी ना कमी आहे.
हो ना जात.
आज जर सुकाळ नदीची लय पळत असेल बांधून खटकी आणि
सायवाल सायवाल बघितला.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत कुमठे वणीकरण मैदानामध्ये. दत्त जयंतीनिमित्त एक दुसरा एक बैल मै मैदान आहे मित्रांनो. गाड्या भरपूर येत आहेत मित्रांनो अजून.
गाडी आण. आजच होता ना चंद्रगाव.
आमचे सहकारी मित्र शेखर साबळे यांचा लाडो आहे मित्रांनो, कुमठे मैदानामध्ये दाखल झाला आहे.
ते आहे ना, त्या दिवशी जरी गाडी आणतोय ना पळी किसन्या.
त्या रोजीच ते लाडून ते आणलं होतं, त्या रोजीच दूर ड्रायव्हर चांगला असलाय ना गाडी बाहेर गेली.
अर्जुन अं, मित्रांनो वडूज मैदानामध्ये जाणार आहे. दोन मैदान आहेत आज,
त्यानं असं केलंच नाही, लाडू लगेच असा असा मारा शेप धरली असती ना बैल वाढला असता.
वडूज आणि कुमठे.
दोन टांग जर स्पीड न पडतेत ना तेवढंच.
आणि हे कुठल्या मैदानाला नेले रे?
कोरेगावात नाही वायदी घेऊन त्या रायफलवर पळायचं नाही पडते.
नांद्या नांद्या आलाय मित्रांनो कुमठे मैदानात. लाईव्ह पी थ्री चॅनल आहे. लाईव्ह पी थ्रीवरती मित्रांनो, थोड्या वेळात चालू होईल. गाड्या मित्रांनो थोड्या लेट येत आहेत सध्या तरी. थंडीचे दिवस आहे, थंडी खूप आहे इकडं. काय नाव? कुठून आलाय? सातारकरांचा रायफल देखील आलाय बघा मित्रांनो कुमठे मैदानात. बरेच बैल आलेत मित्रांनो. मैदान मोठं आहे. मैदान सुरू व्हायला मित्रांनो वेळ लागेल अजून. गाड्या येत आहेत अजून. कुठून आलाय?
बिवरी पुणे. पठारवाडी.
काय नाव आहे?
राणा.
पठारवाडीकरांचा राणा देखील बघा मित्रांनो दाखल झाले कुमठे मैदानात. त्याचं नाव काय?
याच फायटर.
फायटर. कोणाबरोबर पळणार आहेस?
घरचीच गाडी. घरची.
घरचीच गाडी आहे. ठीक, घरचीच गाडी पळणार आहे बघा मित्रांनो. Devdatta More D M, Devdatta More D M.
साम्राज्य नाही आहे. सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो नाही मित्रांनो, सर्जा या मैदानामध्ये नाही येणार. सतरा तारखेला वडकीमध्ये दिसेल तुम्हाला. हे दुसरा बैल मैदान आहे मित्रांनो. भरपूर बैल आलेत. अर्जुन वडूज मैदानामध्ये मित्रांनो, दोन मैदान आहेत आज. कुमठे आणि वडूज दोन्ही पण एक दुसरा एक बैल मैदान आहेत. गोविंद राजपूत आहे. मैदान मित्रांनो अजून नाही चालू झालेलं. गाड्या मित्रांनो थोड्या लेट आल्यात, आत्ताशी जुळायला सुरुवात झाली. लॉट अजून पडायचेत, लॉट पडले नाहीत अजून.
तुला वाहन तुटत पर्यंत आणील त्या आईचा केडा म्हणला चार किलोमीटर झाला.
लॉट पडायला सुरुवात होती मित्रांनो आता.
लाईव्ह पी थ्रीवरती आहे, पी थ्री लावायला. कॉकटेल नाद bailgadasharyat. Good morning. भरपूर गाड्या आल्या, लॉट अजून पडले नाही, त्याच्यामुळे मित्रांनो बऱ्यापैकी बैलांजवळ <laughs> तुम्हाला लोक दिसत नाही आहेत. लॉट पाडाय चालू होणार आहे, तिकडे गेले सगळे. भारत भारत अजून तरी दिसलेला नाही. बघूया आपण, अजून गाड्या मित्रांनो येत आहेत. पाहू शकता तुम्ही, अजून टेम्पो येत आहेत मैदानामध्ये.
सकाळी वर म्हणाव सरकारची म्हणा पुढे घेऊन.
शिवा काय नाव आहे?
शंकर.
शंकर. कुठून आलाय?
आम्ही ढोकळवर.
ढवळवरून आलाय. ढवळवरून शंकर आलाय मित्रांनो कुमठे मैदानात.
बोला ना ना, बोला की इकडं आणला ना ना ह्याच्याकडे पाक.
जागा जास्त आहे
हो, बस.
ती करते श्री.
सैतान.
तुझ्या तुझ्या शंकरची म्हण, शंकरची दहा वेळा हाणणार पण निशांची नाही हाणणार का म्हण, कारण वेगळं.
DEVDATTA MORE DM. काय नाव आहे? कुठनं आलाय? ढवळमधलाच आहे. शंकर.
परत मग.
मुंबई एक्सप्रेस mathur. Arjun या मैदानामध्ये नाही आहे मित्रांनो, सांगितलं तुम्हाला मगाशी. आज दोन मैदान आहेत दुसाचे, एक वडूजमध्ये आणि एक कुमट्यामध्ये. अर्जुन वडूजच्या मैदानामध्ये पाहणार आहे. bakasur नाही. अर्जुन मित्रांनो या मैदानामध्ये नाही आहे. वडूजमध्ये एक मित्रांनो आजच एक दुसरं एक मैदान आहे, दुसरा बैल मैदान, त्या ठिकाणी पाहणार आहे.
पहिल्या ऑनलाईन निघणार आहे.
गाड्या मित्रांनो भरपूर आलेत, यायला लागलेत आता, थोडा अजून वेळ आहे.
रावण. भरपूर बैल मित्रांनो अजून येत आहेत. जसे जसे येतील तसे तुम्हाला अपडेट दिली जाईल मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करा. या बाजूला मित्रांनो तुम्हाला जेवढे काय बैल दिसतात जवळपास मित्रांनो नव्वद टक्के बैल सगळी मुळशीची आहेत मित्रांनो. मुळशीवरून आलेत सगळे. भरपूर बैल आज मुळशीवरून आलेत. बाजी अजून दिसलेला नाही. बैल अजून मित्रांनो भरपूर येत आहेत. अं, मुंबई एक्सप्रेस mathur. मित्रांनो अर्जुन एक हजार एक मित्रांनो या मैदानामध्ये नाही आहे. अर्जुन वडूजच्या मैदानामध्ये आहे. वडूज दोन मैदान आहेत मित्रांनो आज दुसरा बैल. अर्जुनच्या आपल्याला मित्रांनो काही अपडेट मिळाले की तुमच्यापर्यंत आपण पोहोचवूया.
बरीच बैल मित्रांनो अजून उतरव उतरवायची चालू आहेत. गाड्या अजून येत आहेत.
तास क्रमांक चार अंकुश लक्ष्मण जाधव ढवळ पावती क्रमांक एकशे एकसष्ट. तास क्रमांक पाच चंद्रदेव प्रसन्न पहलवान गणेश साळुंके पावती क्रमांक एकशे सत्तावन्न. तास क्रमांक सहा गुरुप्रसाद देशमुख जामखुर्द पावती क्रमांक एकशे एकवीस. तास क्रमांक सात हरबल्ला प्रसन्न धांगवडी पावती क्रमांक एक्केचाळीस. तास क्रमांक आठ बाळवा प्रसन्न सौ काजल शुभम वावरे अ पावती क्रमांक सत्तेचाळीस.
बरेच मोठं मैदान आहे मित्रांनो.
एक करा की अजून.
अंजली तलवार राजा या मैदानामध्ये नाहीये. वडूज खटाव. आज दोन मैदान आहेत, कुमठे आणि वडूज.
साई कंस्ट्रक्शन आझादपूर पावती क्रमांक दोनशे छत्तीस हा या मैदानातील गट क्रमांक दोन आहे.
दोन्ही पण दुसरा मैदान आहेत मित्रांनो.
दोन परत एक काय का
मैदान थोडं लेटच चालू झालंय. अजून देखील मित्रांनो बैल यायचे चालूच आहेत. आत्ता लॉट काढायचे चालू आहेत. आताशी दोन लॉट मित्रांनो काढलेत, दोनच गट.
मयूर भैया गोरगड गोविंद कर्नलवाडी
आर्यन राठोड भारत नाहीये.
पाचला चंद्रशेखर प्रसन्न गणेश साळुंके, सहाला गुरुप्रसाद देशमुख जामपूर,
पी थ्री लाईव्हचं सेटअप चालू आहे मित्रांनो. सेटअप करायचं चालू आहे. थोड्या वेळात लाईव्ह चालू होईल.
आठला बाळवा प्रसन्न जय भवानी माता प्रसन्न साई कंस्ट्रक्शन आझादपूर हा या मैदानाचा गट क्रमांक दोन आहे.
लाईव्ह मित्रांनो थोड्या वेळात चालू होईल.
गोष्टीवर आपण खाली जायचंय, खाली खालची गाड्या सोडतात त्या ठिकाणी खाली जायचंय. आणि मैदान पोहोचण्यासाठी या ठिकाणी संतोष चव्हाण सरपंच कुमठे, त्याचप्रमाणे आपाबाला कुमठे, शिवाजी वावरे नाना,
आर्यन राठोड भारत भारत कोणत्या मैदानामध्ये सांगू शकत नाही.
चला आपण या ठिकाणी मैदानाच्या
किरण अप्पांच्या नावानं लाल लॉटमध्ये काल मित्रांनो वडूजच्या मैदानामध्ये चिठ्ठी निघालेली आहे, परंतु कोणता बैल पळणार आहे हे कन्फर्म नाही आहे. भारत पळणार आहे का बाजी पळणार आहे? भरपूर गाड्या मित्रांनो अजून येत आहेत, पाहू शकताय तुम्ही.
समोर यायचं आहे.
विराज नलवडे लॉट दाखवा.
गड क्रमांक तीन जाहीर केला तो तीन ऐका.
लॉट काढायचे चालू आहेत.
गड क्रमांक तीन तास क्रमांक एक श्री काळ प्रसन्न आर्या अनिकेत केसर करंजे पावती क्रमांक पाचशे सात.
सातारा छकडी टॉपचं कोण आलंय मित्रांनो. आता बऱ्यापैकी दोन दिवसावरती वडकीचं मैदान आहे हिंद केसरीचं, त्याच्यामुळे आज नामांकित असा कोणता बैल तुम्हाला मित्रांनो माझ्यामध्ये तरी या मैदानामध्ये तुम्हाला दिसणार नाही.
तास क्रमांक दोन महालक्ष्मी प्रसन्न अनिकेत प्रमोद भोसले दासुरे मुंबई पावती क्रमांक तास क्रमांक तीन कुमार शेवरे दादा ड्रायव्हर ढवळ रुद्र अक्षय गायकवाड कुरवडी पावती क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस.
दुसरं मैदान आहे, दुसरा बैल मैदान आहे.
तास क्रमांक चार राजवीर शेखर साबळे वडून सातारा पावती क्रमांक दोनशे बेचाळीस.
गाड्या अजून येत आहेत, बघू शकताय तुम्ही.
तास क्रमांक पाच बाळूमामा प्रसन्न पलवान स्वर्गीय पहलवान महेश अण्णा तेलगू bailgada संघटना ग्रुप काळेवाडी पुणे पावती क्रमांक अठ्याहत्तर.
मैदान लेटच सुरू झाले.
तास क्रमांक सहा नितीन पवार सुमित भोसले नांदवड पावती क्रमांक बासष्ट.
विराज नलवडे लॉट
तास क्रमांक सात हॉटेल तृप्ती लॉज वाईगाव पावती क्रमांक दोनशे सोळा.
पी थ्री लाईव्हचं सेटअप चालू आहे मित्रांनो, थोड्या वेळात चालू होईल.
तास क्रमांक आठ
bakasur नाही आहे, श्रीकांत भोसले.
बालचित्र प्रसन्न शर्यत ग्रुप सांगलीकरांचा भावड्या पावती क्रमांक एकशे एक्केचाळीस आणि तास क्रमांक नऊ महालक्ष्मी प्रसन्न मडवी दासोली.
गाड्या अजून मित्रांनो भरपूर येत आहेत, पाहू शकताय तुम्ही. भरपूर बैल अजून उतरायचे.
समोर आलेली पावती या ठिकाणी बाजूला काढण्यात. गड क्रमांक तीन तास क्रमांक नऊ भैरव प्रसन्न मयूर येवले चंद्रधने अजित शुभम ढोले चिलेवाडी पावती क्रमांक अठ्ठावीस. हा या माझ्यातील गट क्रमांक तीन आहे. गट क्रमांक तीन परत एकदा ऐकायचं आहे. गट क्रमांक तीन ऐका. दैवती काळवरण प्रसन्न आर्या अनिकेत कर्ज चिंचणी कर्जे सातारा.
bakasur नाही.
दोन ला महालक्ष्मी प्रसन्न अर्जुन प्रमोद मडवी दासोली मुंबई.
सातारा चकडे, धन्यवाद.
तीन चौदा ड्रायव्हर ढवळ रुद्र अक्षय गायकवाड सुरवडी. चार ला राजवीर शेखर साबळे वडून सातारा.
गाड्या मित्रांनो अजून येत आहेत.
पाच ला बाळूमामा प्रसन्न पलवान महेश अण्णा तेलगू bailgada संघटना काळवाडी पुणे.
लॉट विराज नलवडे आत्ताच चालू केलेत, दोनच गट काढलेत.
सहाला नितीन पवार सुमित भोसले नांदवळ.
आलोय टेजच्या जवळ, तुम्हाला आवाज येतोय का बघा.
सातला अभय तृप्ती लॉज वाई. आठला बाजीचा प्रसन्न शरीर ग्रुप सांगलीकरांचा बावड्या आणि नऊला भैरव प्रसन्न मयूर येवले चंद्रधने आधुनिक शुभम ठोले चिलेवाडी. हा या मैदानातला गट क्रमांक तीन आहे. गट क्रमांक चार देखील जाहीर केला जातोय. चार ऐका. उपस्थित बैलगाडी मालक ज्यांना चिठ्ठ्या काढायची इच्छा आहे त्यांनी समोर या.
पी थ्री लायचा सेटअप चालू आहे मित्रांनो, पाहू शकताय समोर, थोड्या वेळात चालू होईल.
सर्व समक्ष या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या शुभ हस्ते चिठ्ठ्या काढल्या जात आहेत. गट क्रमांक चार ऐका. एकला रामेश्वर प्रसन्न वैभव कदम फौजी विसापूर पावती क्रमांक चौदा. तास क्रमांक दोन सचिन अप्पा पाटील देगाव पावती क्रमांक दोनशे पन्नास. तास क्रमांक तीन कुमारी मृणाली महेश पानसकर शंभू ग्रुप चिंचणे निंब पावती क्रमांक एकोणपन्नास.
पी थ्री लायचा सेटअप चालू आहे मित्रांनो, थोड्या वेळात चालू होईल.
तास क्रमांक चार वाघाई प्रसन्न प्रितेश सुशांत जाधव वर्गे पावती क्रमांक पाचशे बावन्न. तास क्रमांक पाच खंडोबा प्रसन्न राजनंदिनी अतुल माकर नागेवाडी ब पावती क्रमांक दोनशे अठ्ठावीस. तास क्रमांक सहा तुकाई माता प्रसन्न रामकृष्ण हरी जाधव महाराज नलव नवलेवाडी अण्णा ढवळ पावती क्रमांक चोवीस. तास क्रमांक सात वर्धन माता प्रसन्न वर्धनगड गाडा मालक अर्जुन पाचांगणे पावती क्रमांक दोनशे अकरा.
थोड्या वेळात मित्रांनो मैदान चालू होईल.
तास क्रमांक आठ साजेब्रो पटेल नवी मुंबई कोपर खैरणे पावती क्रमांक सव्वीस.
गाड्या अजून मित्रांनो भरपूर येत आहेत.
आणि तास क्रमांक नऊ गणेश माने मुंबई निलेश मासाळ बिरदेव प्रसन्न पावती क्रमांक दोनशे दहा. हा या मैदानातील गट क्रमांक चार आहे. चार परत एकदा एका पाच जाहीर झाला की पाच बैलगाडी मालकांनी गाड्या झुपून मैदानात आले एक ते पाच वाले. चार पुन्हा एकदा एका एक होते रामेश्वर प्रसन्न वैभव कदम फौजी विसापूर, दोन वरती सचिनाप्पा पाटील देगाव, तीन वरती गुरबारी महेश मानसकर शंभू चिंचनेर नीम, चार वरती वाघजाई प्रसन्न ब्रिजेश प्रसाद जाधव वरे, पाच वरती खंडोबा प्रसन्न राजेंद्र अतुल माखर रागेवाडी, सहा वरती तुकाई माता प्रसन्न रामकृष्ण हरी जाधव महाराज नलवडेवाडी नवलेवाडी अण्णा ड्रायव्हर ढवळ, सात वरती वर्धनी माता प्रसन्न वजनगड गाडा मालक अर्जुन पाचांगणे, आठ वरती साजेब्रो पटेल नवी मुंबई कोपर खैरणे आणि नऊ वरती गणेश माने मुंबई निलेश मासाळ बिरदेव प्रसन्न.
आर्यन राठोड, अ, किरण अप्पा या मैदानामध्ये नाही आहेत. वडूजला बी दुसरा बैल मैदान मित्रांनो आज आहे. त्या ठिकाणी बरेचसे नंदी त्या बाजूला आहेत मित्रांनो. बैल मित्रांनो दाखवतो तुम्हाला, अजून भरपूर गाड्या येत आहेत, भरपूर बैल अजून उतरायच्यात.
हा या मैदानातला गट क्रमांक चार आहे. गट क्रमांक पाच जाहीर केला जातो. पाच आहे का?
पाहू शकता तुम्ही,
गट क्रमांक पाच तास क्रमांक एक केदारेश्वर प्रसन्न बंटी महाराज फॅन्स क्लब कोरेगाव बाबू पैलवान बाबू गोडसे पावती क्रमांक एकशे अकरा.
भरपूर गाड्या येत आहेत अजून पाठीमागून.
तास क्रमांक दोन ओम साईराम साहस विक्रांत जाधव वर्धनकर फौजी प्रशांत मोरे अपशिंगे पावती क्रमांक पाचशे पंचावन्न.
सकाळी एक व्हिडिओ मित्रांनो आपण टाकलाय, कोण कोण आलाय ते, ते व्हिडिओ पहा, पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलाय.
तास क्रमांक तीन काळेश्वर प्रसन्न आकाश बाळासर चतुर नांदगिरी पावती क्रमांक एकोणीस. तास क्रमांक चार स्वरा सोमनाथ सोनवणे रावण फॅन्स क्लब कोंजवडे पावती क्रमांक सत्तर. तास क्रमांक पाच भैरव प्रसन्न जलवा फॅन्स क्लब सासुर्वे सुरंबे पावती क्रमांक एकशे एकोणीस. तास क्रमांक सहा शुभम ठाकूर भेंडखळ हुरण निष्णादेव प्रसन्न आदर किमो पावती क्रमांक एकशे बहात्तर. तास क्रमांक सात नाथ साई प्रसन्न आई जरीमारी माता प्रसन्न सार्थक त्र्यंबक गायकवाड आरुष हेमंत पाटील गणेश गायकवाड चिसगाव कल्याण ब पावती क्रमांक एकशे पंच्याहत्तर. तास क्रमांक आठ पैलवान अथर्व कदम दिव्यांश कदम अनबलवाडी संजय पावती क्रमांक एकशे ब्याऐंशी.
पेत्रे थोड्या वेळात चालू होईल मित्रांनो.
आणि तास क्रमांक नऊ महालक्ष्मी प्रसन्न रोहित्या फॅन्स क्लब काळेवाडी पुणे रोहित धनाजी तात्या भोसले अजय खरे पावती क्रमांक चारशे त्रेपन्न.
स्टेज जवळ उभं राहिल्यानंतर आवाज येत नाहीये काय.
हा या मैदानातील गट क्रमांक पाच आहे.
भरपूर मोठं मैदान आहे मित्रांनो, त्यामुळं भरपूर बैल लांब लांब मित्रांनो बांधलेले आहेत.
पाच परत एकदा ऐका. हा पाच पुन्हा एकदा ऐका. एक होती केदारेश्वर प्रसन्न बंटी महाराज फॅन्स क्लब कोरेगाव बाबू बाबू गोडसे.
खूप मोठं मैदान आहे
दोन मध्ये ओम साईराम प्रसन्न सात विक्रांत जाधव वसंत फौजी प्रशांत मोरे अक्षिके.
कुमठे वणीकरण.
तीन काळेश्वर प्रसन्न आकाश बाबा चतुर नागपुरे. चार वरती सौरभ सोमनाथ सोनावणे रावण फॅन्स क्लब कोसळे. पाच वरती बाबा
थोड्या वेळाने मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाठवला जाईल, अजून कोणकोणते नवीन नंदी आलेत ते. भरपूर गाड्या मित्रांनो अजून पण येत आहेत, बरेचसे बैलातून मित्रांनो उतरायचे आहेत, भरपूर गाड्या आहेत.
आणि नऊशे गाडी महाराष्ट्र प्रसन्न.